गुरुकुले या युवकाची तो मयत झाला, त्याची बॉडी सापडली. त्यानंतर आज त्यांच्या घरी जाऊन वन विभागाचे अधिकारी असतील, आपले पोलीस प्रशासनाचे अधिकारी असतील, त्या कुटुंबाची भेट घेऊन त्याच्या बाबतीत नेमकं काय घडलं होतं, काल ज्यावेळेस ही बातमी कळाली त्यानंतर आपण तिथं प्रशासनाशी चर्चा केली होती. तर प्रशासनाला प्राथमिक अंदाज देण्यासाठी काही अडचणी येत होत्या, तर त्याचा घातपात झाला आहे का जनावरांनी कुणी त्याच्यावरती हमला केला आहे. तर आज त्याबाबत त्यांच्या कुटुंबाची भेट घेतल्यानंतर एक प्राथमिक अंदाज जो आज पोस्टमार्टमचा रिपोर्ट संध्याकाळपर्यंत प्रायमरी जो आहे तो मिळतो आहे, पण त्यामध्ये जनावराच्या हमल्यातच तो मयत झाला असं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे. त्यानुसार त्या कुटुंबाला जी काही शासनाकडून मदत देण्यात येईल, जी काही प्रक्रिया आहे त्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना दिल्या असून त्या कुटुंबाला निश्चित आपण त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे. येणाऱ्या काळात त्यांना शासनाची सर्वोपरी मदत दिल्या जाईल.